नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. गोविंदवाडी परिसरातील घटना. भटक्या कुत्र्याने चार जणांना घेतला चावा. एक घटना सीसीटीव्हीत कैद. भटक्या कुत्र्यांचा केडीएमसीने बंदोबस्त करावा, नागरिकांची मागणी. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने
ठोस पावले उचलावीत अशी मागणी होत आहे. या संदर्भात अनेक ठिकाणी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना घडत आहेत, ज्यामुळे प्रशासनावर दबाव वाढत आहे. भटक्या कुत्र्यांचे नियंत्रण आणि नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्वरित उपाययोजना करण्याची गरज आहे. गोविंदवाडी परिसरातील घटना. भटक्या कुत्र्यांनी चार जणांना घेतला चावा. एक घटना सीसीटीव्हीत कैद. भटक्या कुत्र्यांच्या केडीएमसीने बंदोबस्त करावा अशी नागरिकांची मागणी. कल्याण डोंबिवली शहरात मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांची दहशत असून सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अशातच गोविंदवाडी परिसरात भटक्या कुत्र्यांनी चार जणांना चावा घेतला असून ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. भटक्या कुत्र्यांच्या केडीएमसीने बंदोबस्त करावा अशी मागणी करत नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या. त्यावेळी बोलताना इम्रान सय्यद यांनी सांगितले, माझा भाऊ जेवण करून घराच्या खाली उतरला असता खाली उतरून गाडी चालू करत असताना तेथे कुत्रा होता. त्याने त्याला भडक त्या कुत्र्याने त्याला पकडले. भाऊ थोडा पुढे गेला असता तर कुत्रा अजून मागे येत त्याचे पूर्ण दोन्ही बाजूला चावा घेतला असून पायांनाही चावा घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, आमच्या येण्याआधी अजून एक व्यक्ती तेथे ऍडमिट आहे. त्यानंतर एक लेडीज येथे आली आहे. त्यानंतर अजून एक मुलगा आलेला आहे. माझी सरकारला विनंती आहे, या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. आतापर्यंत एका दिवसात चार लोकांना हे कुत्रे चावले आहेत. या ठिकाणी शाळा आहे, लहान मुले आहेत. त्यावर आता केडीएमसी काय करते हे पाहावे लागेल.
नाम अफजल खान है, मैं गोविंदवाड़ी से रहता हूँ और ये हमारे बच्चे को ट्यूशन जा रहा था बच्चा, उसको कुत्ते ने काटा। वही कुत्ते ने वो दो आदमी को भी काटा है।
कितने लोगों को काटेगा टोटल?
टोटल चार से पांच लोगों को काटा है।
टोटल चार लोगों को काटा है, एक लेडीज भी इसके पहले आई।
तो कुत्ते, कई कुत्ते वहाँ पे घूम रहे हैं, लेकिन प्रशासन का कोई ध्यान नहीं है उधर।
तीन तीन स्कूल है उधर,
तीन तीन स्कूल है, बच्चे छुट्टे, छोटे छोटे बच्चे हैं वहाँ पे, क्लासेस वगैरह है, लेकिन कोई ऑब्जेक्शन नहीं है, कोई ये नहीं है।
ट्यूशन क्लासेस है।
आवारा कुत्ते और बारिश में तो वो बहुत तकलीफ हो जाती है।
ठीक है।
इमरान सैयद।
इमरान भाई बोलिए, क्या हुआ?
एक्चुअली मेरा भाई खाना खा के नीचे उतरा घर से। अब घर से नीचे उतरने के बाद में बाइक चालू किया तो वहाँ पे एक कुत्ता था, तो उसने पकड़ लिया और पकड़ने के बाद में भाई थोड़ा आगे बढ़ने लगा तो वो और पीछे आके पूरा उसको दोनों साइड और पैर पे यानी पूरा ऐसा काट लिया है। और दूसरी बात, हमारे आने के पहले एक आदमी और था वहाँ पे, हज़रत लेटे है, उसके पहले एक लेडीज़ और थी। वो लेडीज़ के बाद में भाई के आने के बाद में एक बच्चा आया, ये छोटा बच्चा वहीं पे कोलीवाड़े में ही हुआ है। तो मेरी सरकार से ये विनती है कि ये कुत्ते जो भी है उनको बंदोबस्त किया जाए. और एक ही अभी तो फ़िलहाल चार को आज काटा है और वहाँ पे स्कूल है और सब छोटे बच्चे आते हैं, तो मैं चाहता हूँ कि वहाँ से वो कुत्तों को हटाया जाए. प्लीज़ प्रशासन से मैं विनंती करता हूँ.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.